नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या Geeta's Dream Kitchen या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आपण मुगाची भजी बनवणार आहोत. तर इथे मी मूग घेतलेले आहेत. इथे मी सकाळी मूग भिजत ठेवले होते रात्रीच्या जेवणासाठी. तर आता मी ते भजी करण्यासाठी घेते आहे. तर इथे मी एका बाउलमध्ये सर्व मूग काढून घेतलेले आहेत आणि ते मूग मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेले आहेत, कारण ते आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सर्व मूग काढलेले आहेत. त्याच्यानंतर इथे मी आलं घेतलेलं आहे. आलं इथे मी थोडंच घेतलेलं आहे आणि ते आलं मी कापून ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आलं ॲड करून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी लसणीच्या पाकळ्या ॲड करणार आहे. तर इथे मी चार ते पाच लसणीच्या पाकळ्या ॲड केलेल्या आहेत. त्याच्यानंतर इथे मी थोडी कोथिंबीर ॲड केलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही याच्यामध्ये मिरचीसुद्धा ॲड करू शकता. तर इथे आता मी हे मिक्सर लावून घेते आहे. तर इथे आता थोडं पाणी ओतून आपल्याला हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की मिक्सरमध्ये मूग छान वाटून झालेले आहेत. तर ते बॅटर मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये आता आपण मसाले ॲड करणार आहोत. तर इथे मी थोडी हळद ॲड केलेली आहे. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये धनेपूड ॲड केलेली आहे. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये थोडा गरम मसाला ॲड केलेला आहे आणि त्याच्यानंतर तिखट मसाला मी याच्यामध्ये ॲड केलेला आहे. तुम्हाला तिखट किती हवं त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. तुम्ही याच्यामध्ये मिरचीसुद्धा ॲड करू शकता. तर आता आपले सर्व मसाले टाकून झालेले आहेत. तर मी याच्यामध्ये थोडा सोडा ॲड केलेला आहे, खाण्याचा सोडा, भजी छान फ्लफी होण्यासाठी, फुगण्यासाठी. आणि त्याच्यानंतर मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. तर सर्व मसाले ॲड करून झालेले आहे. तर आता हे मिश्रण आपण छान एकजीव करून घेणार आहोत. तर इथे सर्व बॅटर छान मिक्स झालेलं आहे आणि इकडे तेलसुद्धा छान गरम झालेलं आहे. तर त्या तेलामध्ये आता मी भजी सोडते आहे. मी इथे चमच्यानेच भजी सोडते आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की भजी छान अशी फुगलेली आहे. तर आता आपण ती टर्न मारून घेऊयात. तर मी तिला आता पलटी करून घेते आहे. ही मुगाची भजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, कारण खाण्यासाठी खूप छान लागते आणि ती चवसुद्धा उत्तम असते. तर इथे आता दुसरी साईडसुद्धा मी पलटून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता भजी छान अशी फुगलेली आहे आणि कलरसुद्धा छान आलेला आहे. असं ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला ती छान डीप फ्राय करून घ्यायची आहे. खूप इझी आणि सिंपल अशी ही रेसिपी आहे. तुम्हीसुद्धा मुगाची भजी नक्की ट्राय करून बघा. तर इथे भजी छान फ्राय झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता छान अशा फुगलेल्या आहेत आणि कलरसुद्धा छान आलेला आहे. तर इथे आपली मुगाची भजी छान तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने मुगाची भजी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूयात मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट नवीन रेसिपीसोबत. Thank you.